बऱ्याचदा मी अशा पॅरेंट्सना बघते जे नेहमी बोलतात, माझं मूल तर मला काहीच शेअर करायला येत नाही, मी काही विचारलं तर गप्प गप्प असतो. खरं कारण आहे की आपण मुलांना सतत जज करत असतो, आपल्या सोयीनुसार अझम्पशन्स बनवत असतो. समजा एखादा मुलगा म्हणाला, मला आज शाळेत जायचं नाहीये, तर आपण काय म्हणतो, हा मला माहितीये तू तर अभ्यास केला नाहीये ना म्हणून तुला जायचं नाही. दुसरं उदाहरण, समजा एखादी मुलगी म्हणाली की मला आज पेपर कठीण गेला, तर आपण काय म्हणतो, हा मला माहित होतं कठीणच जाणार, तू तर अभ्यासच केला नव्हता. मी पण आपल्या सोयीनुसार त्यांना उत्तर देतो. आपण त्यांच्याकडून खरं जाणण्याचा प्रयत्नच करत नाही की खरंच मुलाला शाळेत का नाही जायचंय, का त्याची तब्येत बरी नाहीये, बरं मुलाला पेपर कठीण का गेलाय, का त्याचा अभ्यास झाला नव्हता का? म्हणजे आपण रूट कॉज पर्यंत जात नाही, पण आपल्या सोयीनुसार आपण त्यांना लेबल लावायला सुरुवात करतो, त्यांना जज करायला सुरुवात करतो आणि म्हणूनच मुलं शेअर करायची थांबतात. तेव्हा Parents, ज्या क्षणापासून मुलांना तुम्ही तो नॉन जजमेंटल स्पेस द्याल त्या दिवसापासून मुलं नक्की तुम्हाला सांगायलाही येतील. तेव्हा हा स्पेस मुलांना जरूर द्यायला सुरुवात करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सेव्ह आणि शेअर नक्की करा.